व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कृष्णानगर यांच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा चव्हाणताई, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ करपे आजोबा, शाळेच्या मुख्याध्यापिका सणस मॅडम, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे या शाळेचे सर्वांना सहकार्य करणारे सन्माननीय बडदरे सर, शाळेतील सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी आणि इयत्ता आठवीचे ज्या मुलांच्यासाठी आपण हा शुभचिंतन सोहळा आयोजित केलेला आहे ते सर्व विद्यार्थी. बघा, आज आपण या ठिकाणी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या शुभचिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. बघा, हा दिवस असा दिवस आहे की ज्या दिवशी हे विद्यार्थी या शालेय शिक्षणाच्या म्हणजेच प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यातून पुढच्या प्रवासासाठी हे जाणार आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना मी असं सांगू इच्छिते की आज तुम्ही या शाळेच्या प्रांगणातून पुढच्या प्रवासासाठी निघालेला आहात. ही शाळा म्हणजे केवळ एक अभ्यासाचं ठिकाण नाहीये, तर या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची ही शाळा म्हणजे या विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची पहिली पायरी आहे. बघा, शाळेमध्ये प्रवेश करत असताना या विद्यार्थ्यांनी जी स्वप्न पाहिलेली होती ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी त्यांना या शाळेमधून सर्व शिक्षकांनी, त्यांचे वर्ग शिक्षक असतील, त्यांनी मुख्याध्यापक आपले आजोबा करपे आजोबा, त्याचबरोबर त्यांच्या वर्ग शिक्षिका म्हणजे इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश केला त्यावेळेला त्यांच्या वर्ग शिक्षिका सरकाळे मॅडम यांनी, त्याचबरोबर इयत्ता तीस चौथी पाचवीमध्ये गायकवाड मॅडम, त्याचबरोबर त्यानंतर त्यांनी त्यांना बर्गे मॅडम यांनी जे मार्गदर्शन केलं, या मार्गदर्शनाने ही मुलं या मुलांनी जे चांगलं यश संपादन केलेलं आहे ते खरोखरच अतिशय गौरवाची गोष्ट आहे. बघा, या मुलांचा आता ही मुलं आता यानंतर पुढच्या पर्वामध्ये त्यांचा प्रवेश होणार आहे. म्हणजेच आता त्यांचं हे प्राथमिक शिक्षण संपून आता ती माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी दुसऱ्या शाळेमध्ये जातील. त्यावेळेला त्यांना येणाऱ्या ज्या नव्या अडचणी असतील, नव्या स्पर्धा आहेत, नव्या संधी त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्यांना वेगवेगळ्या अडचणींना त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल. परंतु या अडचणींना न घाबरता त्यांनी त्यांचं व्यक्तिमत्व, ह्या येणाऱ्या अडचणी ह्या घाबरण्यासाठी नाहीयेत, तर त्या अडचणीतून त्यांनी आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवावं, त्यांनी खूप मोठं व्हावं, खूप यश संपादन करावं, त्याचबरोबर आपल्या शाळेचं नाव त्यांनी उज्ज्वल करावं. बघा, शाळा या विद्यार्थ्यांसाठी शाळा ही या मुलांच्या स्मरणात राहण्यापेक्षा शाळेच्या या विद्यार्थ्यांनी स्मरणात राहावं, म्हणजे शाळेनं त्यांची आठवण काढावी, शाळा ही यांची आठवण काढेल असं त्यांचं कार्य असावं, त्यांनी खूप मोठं व्हावं. आणि यशाचं एक सूत्र छोटंसं सांगते मी त्यांना की स्वप्न बघा आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत करा. ती स्वप्न पूर्ण करत असताना जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर त्याला घाबरू नका, तुम्ही पुढं जा, पुढं प्रयत्न करत राहा तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. बघा, त्याचबरोबर शाळेचं नाव तुम्ही उज्ज्वल करावं अशी सुद्धा मी शाळेच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करते. ही मुलं खूप गुणी आहेत खरं तर. इयत्ता आठवीचा वर्ग म्हणजे या वर्गातील सर्वच मुलं अतिशय गुणी आहेत. त्यांनी शाळेसाठी केलेलं काम आहे किंवा शाळेसाठी दिलेलं योगदान आहे किंवा शाळेच्या प्रगतीमध्ये त्यांनी केलेला त्यांचे जे प्रयत्न आहेत ते अतिशय मोलाचे आहेत. अशाच प्रमाणे त्यांनी पुढच्या शाळेमध्ये पुढच्या ठिकाणी सुद्धा यश संपादन करावं, खूप मोठं व्हावं, जीवनामध्ये यशस्वी व्हावं, एवढंच मी यांना या शुभचिंतन सोहळ्यानिमित्त सांगेन आणि मी माझं छोटंसं मनोगत या ठिकाणी थांबवते. धन्यवाद.
ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण उजाळा देत नवीन नववी दहावीसाठी, नवीन शैक्षणिक प्रवासासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देत आहोत. इयत्ता आठवीचा वर्ग पाहिल्यानंतर माझ्याकडे सातवी आणि आठवीसाठी आला. सहावीमध्ये मगर सर शिकवायला होते. त्यांच्या विज्ञानाविषयी खूप असे प्रश्न होते की मलाही काही काही वेळी शोधायला लागायचे की विश्वाची व्याप्ती किती आहे, अंदाजे चार पॉईंट आठ करोड प्रकाश वर्ष आहे, हे मलाही माहित नव्हतं. त्यांनी तसा प्रश्न विचारला तर मी वॉयजर वन आणि वॉयजर टू या दोन्हीचा अभ्यास केल्यानंतर कळलं की विश्वाची व्याप्ती त्याच्यापेक्षा खूप मोठी आहे. म्हणजे माणूस कायमस्वरूपी शिकत राहतो. त्यातला हा एक गुणधर्म त्यांच्याकडून घेतला की मला सुद्धा पुढं विज्ञान शिक्षक, गणित शिक्षक म्हणून कायमस्वरूपी शिकावं लागणार आहे. आणि मग राशी, चक्र, पृथ्वी यांच्याविषयी त्यांच्या घरच्या ज्या रूढी परंपरा यांचे इतके प्रश्न विचारले, त्यासाठी स्पेशल एक प्रत्येक इयत्तेत पाठ आहे. आणि हे मुलं त्यांच्या परंपरा सोडून विज्ञान शिकताना त्यांची जिज्ञासा, कुतूहल, त्यांचं गणिताविषयी ज्ञान, आई वडील काही काहींचे अक्षर शून्य आहेत तरी सुद्धा त्यांची शिकण्याची जिद्द मुलांची, ही एक प्रेरणा मला त्या मुलांना देता आली. मुलं शिकली आणि त्यांच्यात बदल आला. सहावी आणि सातवीमध्ये आणि आठवीमध्ये त्यांच्यामध्ये बदल आला. तो बदल त्यांनी कायमस्वरूपी स्वीकारावा आणि भविष्यामध्ये कायमस्वरूपी आपले विज्ञान दृष्टी जागृत ठेवावी, आपले डोळे उघडे ठेवावेत. प्रत्येक गोष्ट कशी घडते, अगदी कुटुंबात असेल, घरात असेल, शिक्षणात असेल, ह्या जर गोष्टी तुम्ही ठेवल्या, अशी मुलं आहेत वर्गामध्ये, त्यांची नावं न घेता सर्वच मुलं सारखे आहेत सर्वांसाठी. फक्त प्रत्येकाने शिकावं, मोठं व्हावं. भविष्यामध्ये विचारलं तुम्ही कोणत्या शाळेत शिकला तर कृष्णानगर शाळेचं नाव तुम्ही शंभर टक्के सांगाल. कोणते शिक्षक होते तर आवर्जून तुम्ही सर्व शिक्षकांचं नाव घ्याल असं मला वाटतं. तुम्हाला पुढील शिक्षणासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
उपस्थित मान्यवर आणि सर्व विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना माझा नमस्कार.
हा बरं, असू दे, बोला बोला.
आज
बोला बोला.
आज इयत्ता आठवीचा निरोप समारंभ निरोप समारंभ आहे असं मी म्हणत नाही.
रे बाळांनो,
आज तुमच्यासाठी शुभचिंतन सोहळा किंवा तुम्हाला शुभेच्छा देण्याचा हा दिवस आहे आणि तुमचा माझा सहवास फक्त सहा महिन्याचा आहे. आणि तरी सुद्धा काल मॅडमने आग्रह केला, मग लक्षात आलं की मुली माझ्याकडे यायच्या ज्यावेळेस की मॅडम आमच्या वर्गावर चला, आम्हाला शिकवा, तसं एक फिलिंग यायचं, अरे वा आपण पण एक शिक्षक म्हणून ह्यांना आपण आवडतो. आणि सो that मी तुमच्या वर्गामध्ये यायचे त्यावेळेस मला ज्या गोष्टी खूप म्हणजे भावलेल्या होत्या, तुमच्या आवडलेल्या होत्या, म्हणून मी आज ह्यांना म्हटलं की ह्यांनी जे सांगितलं मला की तुम्ही चार शब्द बोला, तर मी तयार झाले. हे बघा, आता तुम्ही वाच तर तुम्ही ह्या बाजूला या. आता तुम्ही खरोखरच्या वास्तविक दुनियेमध्ये तुम्ही पाऊल ठेवणार आहात. तुमचं लहानपण, तुमचे जे मौज मस्ती, खरंच शिकण्याचे जे दिवस होते ते इथं संपलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही ह्या कंपाऊंडच्या बाहेर जाल, म्हणजे झगमगाटी दुनियेमध्ये तुमचं आता पाऊल पडणार आहे. अनेक चुकीच्या गोष्टी तुम्हाला खुणवणार आहेत, अनेक चांगल्या गोष्टी पण तुमच्या समोर येणार आहेत. तर त्यातलं तुम्ही काय घ्यायचं हे तुम्ही ठरवायचे. आता येणाऱ्या काळामध्ये शिक्षण खूप महत्वाचा, खूप म्हणजे प्रचंड महत्वाचं, ज्ञानी असणारा माणूसच येणाऱ्या काळामध्ये टिकणार आहे. तर तुम्हाला ते ज्ञान घेतलं पाहिजे, तुम्हाला ज्ञानाची भूक असली पाहिजे आणि ते तुम्ही ग्रहण करावं आणि आपल्या आई वडिलांचं, आपल्या शाळेचं, आपल्या शिक्षकांचं नाव उज्ज्वल करावं, एवढं मी सांगते आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी भरपूर शुभेच्छा देते. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ करपे साहेब, तसेच
दसके.
माईक जवळ पुढे घ्या.
आज शाळा व्यवस्थापन ते नाही जमत आपल्याला, <laughs> शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा पूजा चव्हाणताई आणि ते जमलेले सगळे निरोप मूर्ती आठवीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि सगळे माझे शिक्षक सहकारी बंधू आणि भगी भगिनी.
बोला.
तर तुम्ही ज्या वेळेला इथं पहिली शाळेत प्रवेश घेतला, पहिलीला कोण कोण इथं आलं होतं? एवढे आले होते का नाही? काय काय मधून आलेले आहेत शाळेला. पण ज्या वेळेला तुम्ही शाळेत प्रवेश घेतला, कुठेही घेतला असेल, त्यावेळेला तिथं तुमचं काय झालेलं होतं? स्वागत झालेलं होतं. झालं होतं ना पहिलं पाऊल.
तुमचं तुमच्या वेळेला होतं का नव्हतं माझ्या आता लक्षात नाही, पण मूल ज्या वेळेला शाळेत येतं त्यावेळेला आपली शाळा सुद्धा तुमचं काय करत असते, स्वागत करत असते. आणि माणसाच्या आयुष्यात दोन घटना ह्या असतात, स्वागत आणि स्वागत जिथं होतं तिथून निरोप सुद्धा घ्यावा लागतो. आज तुमचा निरोप समारंभ आहे आणि आमच्या डोळ्यात एक तुम्ही लहानाचे मोठे झाला, पहिला प्रवेश घेतला त्यावेळेला अगदी तुमच्या त्या पहिलीच्या शिक्षकांनी तुमच्या मान जवळ बसून किंवा तुम्हाला मांडीवर घेऊन सुद्धा मुळाक्षर शिकवलेले आहेत, पाढे शिकवलेले आहेत. शिकवलेत ना? आठवतेत का ते दिवस? ते दिवस सुद्धा आठवायला शिका की ज्यांनी तुमच्या हाताला धरून ग म भ न शिकवलं त्यांना सुद्धा आठवायला शिका. तुम्ही आता हळूहळू काय झालेले आहात, मोठे झालेले आहात. एक ठराविक टप्पा तुमच्या वयाचा आलेला आहे आणि तो टप्पा असा आहे की तो टप्पा असा आहे की घडा किंवा बिघडा. आता तुमचा तुम्हाला काय करायचं आहे, घडायचंय किंवा बिघडायचंय, मग ते तुम्ही ठरवायचंय आपल्याला घडायचंय का बिघडायचंय. इथून बाहेर जाताना तुम्हाला आत्ताच मॅडमनी सांगितलं की एक झगमगाट झगमगाट असणारी दुनिया दिसणार आहे आणि त्या दुनियेमध्ये जे प्रामाणिक प्रामाणिकपणे राहील, चांगल्या सवयी आपल्या अंगी बन ठेवे बनवेल आणि चांगले सहकारी मित्र, तुमचं मित्रांचं सर्कल सुद्धा कसं असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. तुम्हाला चांगलं आणि वाईट ह्या दोन गोष्टी सुद्धा कळतात, चांगलं काय आणि वाईट काय. तर चांगल्या गोष्टी, चांगले मित्र जोडा, प्रामाणिक राहा, मेहनत करा, चांगल्या सवयी अंगी बाळगा. तर ह्या चांग जे काही चांगलं असेल तिकडं तुमचं काय लक्ष गेलं पाहिजे, वाईट गोष्टीकडे लक्ष जाऊन देऊ नका. एवढंच मी तुम्हाला आजच्या दिवशी सांगू इच्छिते आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी किंवा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज आपण आठवीच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी इथं जमलेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी तुमचे लाडके आजोबा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माननीय पूजा मॅडम ह्या सुद्धा उपस्थित आहेत. आणि या शाळेतून गेलेले आपले बडदरे सर ते सुद्धा आवर्जून तुमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आणि माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, बघा आजचा कार्यक्रम आपण ज्यावेळेस लहान असतो शाळेत पाऊल ठेवतो. आपली शाळा जिल्हा परिषदेची शाळा आहे. माझी नोकरी अडतीस वर्ष झालेली आहे, पण अडतीस वर्षाच्या कारकिर्दीत असा एवढ्या मोठ्या प्रमाणात निरोप समारंभ घेण्याचा योग या कृष्णानगर शाळेत येऊनच मला पाहायला मिळालेला आहे.
खरंच खूप छान योगायोग आहे. पुढच्या वर्षीच्या निरोप समारंभाला मी पण नसणार आहे आणि ह्या वर्षीचा निरोप समारंभ म्हणजे माझ्या नोकरीच्या काळातला हा शेवटचा निरोप समारंभ आहे तुमचा, आणि एवढ्या छान पद्धतीनं तुम्ही साजरा केलेला आहे. बघा, आपण बघतो कॉलेजची वगैरे जी भुरळ घालते आपल्याला बाह्य दुनिया, त्याचा पडसाद आपल्यावर बी पड पडायला सुरुवात झालेली आहे. छान सगळ्या मुलींनी ऑनलाईन साड्या वगैरे मागवलेल्या आहेत. एक आनंद उत्सव असतो की बरोबर आहे. आणि तुमचं पदार्पण आता बाह्य जगात होणार आहे. इथं तुम्ही लहान आला, लहानाचे मोठे झाला, सर्व शिक्षकांनी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं शिकवलेलं आहे आणि तुम्ही स्वतःच्या बळावर, बुद्ध्या बुद्धीच्या बळावर आता दुसऱ्या शाळेत प्रवेश घेणार आहात. आणि दुसऱ्या शाळेत प्रवेश घेतल्यानंतर तिथंही खूप चांगलं नाव कमवावं तुम्ही आणि कुणी कुणी मोठ्या पदावर जावं की जेणेकरून आपले करपे आजोबा रोज तुमची प्रश्नमंजुषा घेतात, त्याचं कुठंतरी त्यांना समाधान वाटावं की काय नाही बाबा, त्यातलं म्हणजे माझे जे विद्यार्थी आहेत त्यांनी एवढं छान यश संपादन केलेलं आहे. सगळ्या शिक्षकांना अभिमानानं त्यांची मान उंच व्हावी की विद्यार्थी आपले एवढ्या छान पदावर गेलेले. अगदी आम्ही म्हणत नाही सगळेच अधिकारी होतात असं नाही, पण सगळेच खालच्या लेवललाही असू शकत नाही. किमान स्वतःच्या पायावर उभे राहा, सक्षम व्हा, जेणेकरून तुमचं पुढील आयुष्य खूप आनंदात जाईल, खूप तुम्ही यशस्वी व्हा. आणि जे जे तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे त्यांना कधीही विसरू नका, आपल्या शाळेला विसरू नका. कारण ही शाळा आम्ही सर्व शिक्षक बदलून जाऊ, कुठेही जाऊ, पण शाळा तर तुमचीच आहे. आणि एक कौतुकानं तुम्ही आनंदानं त्या शाळेत सहभागी व्हावं. आज तुमच्यासाठी खास आवर्जून तुमच्या शिक्षिका बघा किती, म्हणजे आता ते आपल्या इथं आहेत का दुसऱ्या शाळेत आहेत, पण तिथून सुद्धा की काय नाही बाबा माझी ही मुलं आहेत आणि त्यांचा आज त्यांना शुभेच्छा द्यायच्यात मला पुढील आयुष्यासाठी, तर त्या तिथून वेळ काढून आपल्या शाळेसाठी खास आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. म्हणजेच आईचं जसं आपल्या मुलावर प्रेम असतं असतं ना, आहे ना सगळ्यांच्या आयांचं प्रेम तुमच्यावर, हा तसंच शाळेत आल्यानंतर सर्व शिक्षक मुलांप्रमाणेच तुमच्यावर प्रेम करत असतात. त्यांना कधीही विसरू नका, शाळेला विसरू नका. आयुष्यात खूप अभ्यास करा, खूप प्रगती करा आणि तुम्हाला मनापासून शाळेच्या वतीनं शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
मी एक दोन शब्द बोलणार आहे की प्रथमतः सर्व सन्माननीय व्यासपीठ, माझे सर्व विद्यार्थी बालचमू यांना मी विनंती करते की आजच्या कार्यक्रमासाठी तुम्ही उपस्थित राहिला आणि कार्यक्रम व्यवस्थित केला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देते. फक्त आठवीच्या विद्यार्थ्यांना एक दोनच शब्द सांगेन. मी या शाळेचा विद्यार्थी ज्यावेळेस बाहेर दिसेल त्यावेळेस मला अभिमानानं ते सांगता यावं की हा माझा आदर्श विद्यार्थी आणि त्याच्याकडे तेच तेवढे चांगले गुण असून तो एक सुनागरिक म्हणून समाजात मला पाहायला मिळावा. दुसरी गोष्ट, आधुनिक जगामध्ये आत्ता बऱ्याच काही वाईट गोष्टी चाललेल्या आहेत, मात्र त्याच्यापासून त्यांनी अलिप्त राहावं आणि संगत फार छान धरावी. जसं कृष्णानगर शाळेत माझ्या संगतीत, ज्यांच्या संगतीत मी राहिले त्या संगतीनं मला काही खूप काही शिकवलं, तसं तुमच्यासाठी एक खूप छान एक मी वाक्य सांगते की आयुष्यामध्ये जी काही आपण तिजोरी भरणार आहोत ती फक्त संगतीनं होणार आहे आणि चांगलीच संगत धरावी आणि कुणीतरी या बॅच मधलं लाल गाडीतून या शाळेत यावं किंवा समाजात दिसावं एवढी अपेक्षा मी व्यक्त करेन आणि त्याच्यासाठी तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी भरभरून मी शुभेच्छा देते. एकच वाक्य अजून एक सांगते की ज्यावेळेस शिक्षक शिक्षा करतात केलीच पाहिजे, आपल्यातला चांगला गुण कुठला आणि वाईट गुण कुठला हे जर मोठ्या वरिष्ठांनी, अधिकाऱ्यांनी, आई वडिलांनी, गुरुजनांनी सांगितलं नाही तर ते चांगल्या वाईटातला फरक कळत नाही, म्हणून ती शिक्षा असते. ती शिक्षा तुम्ही गोड मानून घ्यावी आणि पुढच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला तुम्हाला आठवेल की अरे या कारणासाठी मला शिक्षा झाली शाळेत, ते पाऊल कधीच उचलू नये हे तुम्हाला त्यावेळेस आठवणार आहे आणि त्याचं तुम्ही ते हे घेतलेलं सगळं मूल्य शिक्षण, चांगलं शिक्षण आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी त्याचं उज्ज्वल यश मिळवण्यासाठी उपयोगीत आणावं आणि पुढचं शिक्षण, उच्च शिक्षण घ्यावं, तुमची भरभराट व्हावी यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि यानंतरचा गोड कार्यक्रम म्हणजे आभाराचा, सावंत सर बोललेच नाहीत, त्यांना मी विनंती करते की त्यांनी आभाराचा गोड कार्यक्रम इथं घ्यावा आणि त्यानंतर गायकवाड.
दोनच मिनिटात मी आभार मानणार आहे. शांत बसा सर्वांनी. आदरणीय व्यासपीठ, माननीय करपे साहेब, बर्गे मॅडम, तसेच सोनाक्षीचे मम्मी पप्पा, सर्व शिक्षक वृंद, तसेच आमचे मार्गदर्शक बडदरे सर, या सर्वांनी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी एक तासभर या कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे. तर शाळेच्या वतीनं आणि इयत्ता आठवीच्या वर्गाच्या वतीनं, आम्हा सर्वांच्या वतीनं तुम्हा सर्व व्यासपीठावर, बडदरे सरांनी सांगितलं, व्यासपीठावर असणारे मान्यवर तसेच सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी या सर्वांचं आभार.